नाशिकच्या खंडागळी गावचे संदीप सोमनाथ ठोक हे देखील या हल्ल्यामध्ये धारातीर्थी पडलेले आहेत. सागर, एकंदरीतच काय वातावरण आहे खंडागळी गावातलं?
दीपक, मी आत्ता खंडागळीमध्ये आहे. सिन्नरपासून साधारणतः वीस किलोमीटर आतमध्ये असलेलं हे गाव, खरं तर अतिशय लहानसं गाव, दीड हजार लोकसंख्येचं, परंतु इथले दहा युवक जे आहेत ते आत्ता सैन्यात आहे आणि खरं तर देशासाठी सेवा बजावण्याला देशासाठी देशाला सेवा बजवावी म्हणून संदीप सुद्धा दोन वर्षापूर्वी साधारणतः सैन्यात दाखल झालेला होता.
हम्म.
आज सकाळी ज्यावेळेस त्याच्या मृत्यूची ही दुर्दैवी बातमी इथे आली त्यानंतर साहजिकच खंडागळी गावावर एक शोककळा आहे. माझ्यासोबत आत्ता खंडागळीचे ग्रामस्थ आहेत, त्यातले काही जण जे आहेत ते संदीपचे वर्गमित्र सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी थोडं बोलू. मला सांग, संदीपच्या काय आठवणी आहेत तुझ्याबरोबर?
संदीपला संदीपला पहिल्यापासून आर्मीत जायची सा ब चांगली आवड होती आणि क्रिकेट खेळायची चांगली आवड होती आणि आणि पोहण्यासाठी चांगली. तो पहिल्यापासून म्हणत होता का मला आर्मीमध्ये मिलिटरीमध्ये जायचं आहे. तर पहिल्यापासून तो रनिंग आणि पहिल्यापासून त्याची जिद्द होती. आत्ता जरी सुट्टीमध्ये जरी आला तरी तो म्हणतो मी कधीच घाबरत नाही, आपण कधीच घाबरायचं नाही, काहीच करायचं नाही, असं तो देशासाठीच लढायचं असं असंच म्हणत होता कायम.
मला सांगा की काय ग्रामस्थांच्या भावना आहेत आता?
संदीप शहीद संदीप हा खडांगळी सारख्या पंधराशे लोकसंख्या असलेल्या गावातील सर्वसामान्य अगदी शेतकरी, त्याचे वडील शेतकरी आहे, भाऊ मोठा शेती करतो आणि हा एकदम मितभाषी तरुण होता, युवकांचं प्रेरणास्थान होता. सदर वार्ता कळाल्यानंतर आमच्या खडांगळीचं पूर्ण विश्वास बसून राहिला अजून ग्रामस्थांचा की गावातील एवढा तरुण शहीद, तेव्हापासून लोकांचा विश्वास बसत नाही. सर्व गाव एक झालेलं आहे आणि काय खुलासा येतो अजूनही त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. त्याच्या घरी पण अत्यंत वातावरण गंभीर आहे. त्याच्या वडिलांचा, आईचा कोणाचा विश्वास बसत नाही. जो शहीद झाला त्याच्याबद्दल सर्वांना दुःख झालेलं आहे.
माजी सैनिक आत्ता माझ्यासोबत आहेत. काका, काय सांगाल?
मी माजी सैनिक आहे. मी एकोणावीसशे त्रेसष्ट ते एकोणावीसशे शहात्तर पर्यंत आर्मीमध्ये होतो. आता रिटायर झालो. माझी प्रेरणा घेऊन माझ्या गावातले दहा तरुण मिलिटरीमध्ये भरती झाली. त्यापैकी आज हा मनमिळाऊ तरुण आज हा स्वर्ग संघर्षामध्ये मारला गेला. याबद्दल आमच्या सगळ्या गावावर शोककळा पसरली आहे आणि सगळं गाव दुःख सागरात बुडालेलं आहे. या अशा या थोर वीराला आम्ही आमच्या गावातर्फे श्रद्धांजली अर्पण करतो.
मला सांग, तू संदीपचा मित्र आहे, वर्गमित्र होता, काय आठवणी संदीप?
संदीप हा अत्यंत गुणी आणि हुशार मुलगा होता. तर तो सुट्टीवर जर आला तर आमच्या सगळ्यांसोबत यायचा, बोलायचा, बसायचा. परंतु तो या काळाने त्याला आपल्यापासून दूर नेलेले.
आपण बघू शकतोय दीपक, लोक जे आहेत ते भावनावश झालेले आहेत. एक उमदा तरुण अगदी निधड्या छातीचा जो देशासाठी काहीतरी करण्याची भावना ठेवत होता आणि तेवढ्यासाठीच फक्त लष्करात गेलेला होता आणि या देशाच्या संरक्षणासाठी त्याने आपले प्राण ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे साहजिकच एकीकडे अभिमानानं ऊर दाटून आलाय आणि दुसरीकडे डोळ्यात अश्रू आहेत खंडागळीच्या ग्रामस्थांच्या. दीपक.
निश्चितच सागर, आपण गावकऱ्यांच्या भावना नक्कीच समजू शकतो. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.